डोंबिवलीत समूह विकास योजना म्हणजेच क्लस्टर योजना आहे, मात्र घरमालक व भाडेकरूंना विश्वासात न घेता ही योजना राबविण्याचा हा हेतू दिसतोय. कल्याण डोंबिवलीत क्लस्टर योजना नको, स्वयंविकास योजना राबवा, विकासाचे धोरण जनता बनवतील आणि शासनासमोर आणतील असे मत डॉक्टर गिरीश साळगावकर यांनी व्यक्त केले. डोंबिवलीत रविवारी झालेल्या प्रगती महाविद्यालयात सभागृहात पार पडलेल्या आयरेगाव भूमिपुत्र संघर्ष कृती समितीच्या बैठकीत त्यांनी आपलं मत मांडलं. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत दत्तनगर आयरेगाव येथील सरकारी तसेच मोठ्या प्रमाणात भूमिपुत्रांच्या खाजगी जमिनीवर राबविण्यात येणाऱ्या क्लस्टर योजनेतील त्रुटी संदर्भात बैठक पार पडली. या बैठकीत संतोष केने, राहुल केने, प्रणव केने, नितीन पाटील, काळू कुमस्कर, नंदू धुळे, एकनाथ म्हात्रे, मधुकर माळी, डॉक्टर गिरीश साळगावकर, तुकाराम केने, हनुमान महाराज, ॲडव्होकेट शशी पाटील, दयानंद म्हात्रे, उदय मुंडे, जीवन केने, ॲडव्होकेट शशिकांत फाटक, प्रेमनाथ पाटील आदी उपस्थित होते. दरम्यान उपस्थित नेतेमंडळांनी शहरात होऊ घातलेल्या या योजनेतील मूळ कल्पनेवर आक्षेप नोंदविला आहे. याबाबतीत संतोष केने म्हणाले, आमचा कोणाला विरोध नाही, पण योजना आणून जर आमचे नुकसान होत असेल तर नक्कीच आवाज उठविणार. क्लस्टरविषयी ॲडव्होकेट साळगावकर म्हणाले, क्लस्टर बनली कशी हे समजून घ्या. समूह विकास योजना म्हणजेच क्लस्टर योजना आहे. अशी योजना बनविताना याची साधक बाधक चर्चा होणे आवश्यक आहे. मात्र कल्याण डोंबिवलीत या योजनेची ना हरकत ना चर्चा असंच काहीसं झालं आहे. त्यामुळे काही वेळा असं वाटतं की नागरिकांनी एकत्र येऊ नये म्हणून ही लादली जाते का? कारण मालक व भाडेकरू यांच्यातील भेदभाव दाखविला जात आहे. सामाजिक व भौगोलिक रिपोर्ट बनविला जातो. हा रिपोर्ट आजपर्यंत मराठी भाषेतून तयार का न झाला? इंग्रजी भाषेतून सामान्य लोकांना कसा समजणार? अशा विविध मुद्द्यावर इथे चर्चा करण्यात आली.
ठाण्यात जो मोठा क्लस्टरचा बॉम्ब आणलेला तो तिकडच्या भूमिपुत्रांनी आणि स्थानिक सगळ्या लोकांनी एकत्र येऊन तो परत पाठवलेला आहे. आणि आम्ही हे मुंबईच्या धर्तीवर म्हणजे एम एम आर रिजनमध्ये जिथेही अशा प्रकारचं क्लस्टर जबरदस्ती लोकांवर लावण्याचा प्रयत्न करत असेल तिथे आम्ही प्रबोधनाचं काम करतो. आणि क्लस्टर योजना घातक नाही आहे, तर हा समूह विकास योजना, नागरी पुनरुत्थान योजना हे एम आर टी पी अंतर्गत एकोणीसशे सहासष्टच्या एम आर टी पी कायद्याअंतर्गत शासनाने ही योजना बनवायचा प्रयत्न केला, पण त्याला जे स्वरूप आणलं आहे ते बिल्डर धार्जिने का? जर लोकांची योजना आहे तर लोक एकत्र येतील, कारण त्याचा अर्थ काय होतो, समूह विकास योजना. समूह कोणाचा होतो? बिल्डर आणि लोकप्रतिनिधींचा आणि आमदार आणि खासदारांचा नाही होत, तर लोकांचा होतो. मग त्याच्यात ते भाडोत्री आले, मालक आले आणि शासकीय जा जागेवर ज्यांनी जबरदस्तीने आपली घरं बांधली आहेत ती सगळे जणांना एकत्र यायचं आहे, लोकांना एकत्र यायचं आहे, जनतेला एकत्र यायचं आहे आणि आपला विकास करायचा आहे. हा मूळ उद्देशाला मूठ माती द्यायचा कार्यक्रम आत्तापर्यंत जे राज्यकर्ते करतात आहे, पण आम्ही आमच्या हृदयात आणि आमच्या श्वासात जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत आम्ही लोकांच्या हितासाठी लढणार आणि त्यांना सांगणार की क्लस्टर योजना राबवण्यापेक्षा स्वयंविकास योजना करा.
क्लस्टर जो बनवताय त्याच्यापेक्षा स्वयंविकास योजना करा आणि स्वयंविकासासाठी लागणारं सर्व मार्गदर्शन, मग ते आर्किटेक्ट, टेक्निकल असेल आणि सगळ्या शासकीय कायदेशीर असेल, ते सर्व देण्याची आमची जबाबदारी आहे. आणि आम्ही तिकडे गाव हे पण मूळ गावा लोकांचं आहे, इकडे भूमिपुत्र होते, त्यांनी जो सर्वे केला तेव्हा ते माझं हेच म्हणणं आहे की जेव्हा कुठलाही सर्वे होतो तेव्हा शासनाची मंजुरी करण्यासाठी त्या लोकांना आधी सांगायला लागतं की तुमच्याकडे आम्ही येणार आहोत, त्यांच्या हरकती सूचना मागवायला लागतात किंवा जर शासनाकडे एखादा दुसरा प्लॅन तयार असेल तर तो त्यांना दाखवायला पाहिजे होता. इकडचे लोक आज स्वतः एकत्र येतील आणि आपला स्वतःचा प्लॅन बनवतील, आपल्या स्व पूर्ण विकासाचं धोरण बनवतील, ते शासनासमोर सादर करतील, ह्याच्यासाठी आम्ही आलेलो आहेत. हे कसं झालं आहे की एक बिल्डर येणार, त्याची एखादी सुपारी घेतलेली आहे, तो त्याला विकण्यासाठी आलेला आहे, असं काम करत नाही आहे. हे लोकांचं आहे, हे लोकांचं राज्य आहे, लोकशाही आहे, तर लोकांनी एकत्र येऊन स्वतःचा विकास करायला लोक सक्षम आहेत आणि सगळे सक्षम आहेत आणि त्याच्या पाठीशी आम्ही सक्षमपणे आहोत.
या ठिकाणी जी बैठक झालेली ती आयरेगाव संघर्ष कृती समितीची बैठक आहे. या ठाण्यामधलं एक क्लस्टरचं भूत डोंबिवलीत आलेलं आहे आणि डोंबिवली तब्बल कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने एक एक एकेचाळीस जागेवर एक क्लस्टरची योजनेचा आराखडा तयार केलेला आहे. ज्या आराखड्याला कोणत्याही प्रकारचा जी आर प्राप्त झालेला नाही, सभागृहाच्या नगरसेवकांनी मान्यता दिली नाही, बेकायदेशीर आराखडा पुढं शासनाने सरकवून निवडणुकीच्या तोंडावर पोलिसांना घेऊन सर्वेचं काम चालू आहे, जे बेकायदेशीर आहे. सर्वसामान्य नागरिकांना त्याचा काय लाभ मिळणार आहे त्याचा कोणत्याही प्रकारचा बोध होत नाही आणि या ठिकाणी मतांचं राजकारण करून हे जे सर्वे चाललेले आहेत ते चुकीचे आहेत. आम्ही निवडणूक आयोगालाही तक्रार केलेली आहे की नागरिकांच्या हितासाठी किंवा राहत्या भूमिपुत्रांच्या हितासाठी कोणत्याही प्रकारची सभा किंवा त्यांना माहिती न देता त्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम चाललेलं आहे, त्यांच्या सातबाऱ्यावरचं नाव नष्ट करण्याचं काम चाललेलं आहे, त्यांच्या गावाचं नष्ट करण्याचं काम चाललेलं आहे, भूमिपुत्र भूमिहीन करण्याचं काम चाललेलं आहे. त्यामुळे ही बैठक घेतलेली आहे. ही बैठक केवळ ते त्या क्लस्टरची माहिती देण्यासाठी आणि जागृतीसाठीच घेतलेली आहे. मी या ठिकाणी मुख्यमंत्री आणि खासदार आहेत, या ठिकाणचे आमदार आहेत, वेळोवेळी पत्र दिले होते, पण तथाकथित बिल्डरांची सुपारी घेणाऱ्या लोकांची मागणी पूर्ण करून त्यांना बैठका देऊन भूमिपुत्रांना एकही बैठक दिलेली नाही आणि त्यांना समजून घेतलं नाही. आजही विनंती करतो, वेळ कुठे गेलेली नाही, पण भूमिपुत्रावर अन्याय होत असेल तर या विभागाचे भूमिपुत्र नाही, पंचक्रोशीचे भूमिपुत्र पाहिजे, जिल्ह्याचे भूमिपुत्र आम्हाला जो भूमिहीन करत असेल, आम्हाला भूमिपुत्रांना नष्ट करण्याचा कोणाचा कटकारस्थान असेल तर त्याच्याकडे त्या मागे राजकीय हेतू असेल तर आम्ही मग संघर्षाला उतरल्याशिवाय आमच्याकडे पर्याय राहणार नाही. म्हणून विनंती करतो, आजही मार्ग मोकळा करा आणि सगळा सुखी संसार चाललेला आहे राहत्या लोकांचा आणि मालकांचा, तो आनंदाने चालू द्या. जवळजवळ चाळीस पन्नास वर्षाचा सुखी संसार आमची राख रांगोळी करू नये शासनाने, एवढीच विनंती राहील.